नमस्कार, माझ्या शाळेचे नाव आहे शहीद भगतसिंग माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, अलंगुण, तालुका सुरगाणा, जिल्हा नाशिक. मी इयत्ता 11वीमध्ये विज्ञान शाखेत शिकत आहे. माझे नाव आहे हर्षद शिवाजी गावित. तर माझ्या भाषणाचा विषय आहे की दैनंदिन जीवनातील विज्ञान. या मानवांनो या रे या, अज्ञान सोडून विज्ञान घ्या. दरवर्षीप्रमाणे 28 फेब्रुवारी हा दिवस राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून संपूर्ण देशभरात साजरा केला जातो. भारतात विज्ञान आहे, परंतु भारतीय समाजात विज्ञान हवे तितके लोकांना माहीत नाही. म्हणून सर्वसामान्यपर्यंत विज्ञानाची माहिती पोहोचण्यासाठी राष्ट्रीय विज्ञान दिन हा साजरा केला जातो. भारत देशातील नोबेल पुरस्कार प्राप्त आंतरराष्ट्रीय दर्जाचे शास्त्रज्ञ डॉक्टर चंद्रशेखर व्यंकट रमण म्हणजेच CV Raman यांच्या सन्मानार्थ हा राष्ट्रीय विज्ञान दिन म्हणून साजरा केला जातो. तर खरं तर विज्ञानामध्ये आजपर्यंत खूप म्हणजे खूप बदल केलेला आहे. जर आपण पूर्वीच्या काळात बघितलं तर पूर्वीच्या काळामध्ये लोक शेती करायचे, ती शेती ही नैसर्गिक पद्धतीने जैविक घटकांवर आधारित शेती करायचे. पण आताच्या काळात लोक हे शेतीमध्ये जास्त उत्पन्न घेत आहेत, कारण काय विज्ञानामध्ये तसा बदल होत गेलेला आहे. तर आताच्या काळात ट्रॅक्टर आले, शेती भात कापण्यासाठी तसेच भात लावण्यासाठी, तर विविध शेतीच्या कामासाठी वेगवेगळे यंत्र तंत्रज्ञान आलेले आहे. तर यामुळे आज आपल्या भारत देशातील प्रत्येक माणूस शेतीमध्ये खूप पुढे आहे, शेतीमध्ये तो चांगलं उत्पन्न घेत आहे तर या विज्ञानामुळे. परंतु उत्पन्न शेतीमध्ये खूप चांगले घेत आहे, परंतु आता जी शेती केली जाते त्या शेतीमध्ये विविध खते वापरली जातात. ते खतं आपल्या आरोग्यासाठी थोडे अपायकारक आहे, कारण त्या त्या खतांनी शेती खूप चांगली होते, उत्पन्न खूप चांगले भेटतं, परंतु आपल्या आरोग्यासाठी ते थोडं धोकेदायक आहे. आणि पूर्वीच्या काळात बघितलं तर पूर्वीच्या काळात बैलगाडी, रथ यांचा वापर होत असे, आपल्याला एका ठिकाणापासून तर दुसऱ्या ठिकाणापर्यंत जायचं असेल तर. परंतु आताच्या काळात आपल्याला एका ठिकाणापासून दुसऱ्या ठिकाणापर्यंत जायचं असेल तर आपण 5 मिनिटात तरी लांब ठिकाणापर्यंत पोहोचू शकतो. हा बदल झालेला आहे विज्ञानामध्ये, कारण की आता आपल्या जवळ मोटरसायकल आलेली आहे, कार आलेली आहे, विमानासारखे यंत्र आलेले आहे. म्हणजे आता या विज्ञानामुळे संपूर्ण जगभरात खूप म्हणजे खूपच बदल झालेला आहे.
परंतु हा चांगला बदल झालेला आहे. परंतु आताच्या काळात बघितलं तर तरुण जे लोक आहेत, वाहतुकीमुळे अनेक लोकांचे ॲक्सिडेंट होतात. तर आता बघितलं तर तरुण पिढी किंवा इतर लोकांचे ॲक्सिडेंट खूप होत असतात, कारण की वाहनांचे नियम न पाळल्यामुळे हे ॲक्सिडेंट होत असतात. तर आताच्या काळात आपण बघितलं जर पूर्वीच्या काळात आपण बघितलं, लोक एकमेकांना संदेश पाठवण्यासाठी पत्राचा वापर करत होते. पण आताच्या काळात आपल्याला एखाद्या व्यक्तीला संदेश पाठवायचा असेल तर आता आपण मोबाईलचा वापर करतो. एक सेकंदात आपण मोबाईलमुळे एखादं किती पण लांब असेल व्यक्ती तरी त्याला आपण एखादा आपला संदेश किंवा त्याला आपण कॉल लावू शकतो. या सर्व गोष्टी या मोबाईलमुळे शक्य झालेल्या आहेत. तसेच आताच्या काळात आपण एखाद्या लांब जागेवर एखादी घटना घडलेली आहे, कोणती पण घटना घडली, चांगली किंवा वाईट, या घटना आपण मोबाईलमध्ये किंवा या टीव्हीमध्ये आपण आता आपण घर बसल्या सहजपणे पाहू शकतो. हा चांगला बदल हा विज्ञानामुळे होत गेलेला आहे. हा विज्ञानामुळे मोबाईलमध्ये खरंच खूप चांगला बदल केलेला आहे. खूप आपल्याला माहिती भेटते. गुगलवर, क्रोमवर आपल्याला अनेक माहिती आपल्या घर बसल्या आपल्याला मिळते. परंतु आजच्या तरुणांमध्ये मोबाईलचा वापर हा खरं तर गेम खेळण्यामध्येच जातो. PUBG, free fire यांसारखे गेम आले आणि मोबाईलमुळे तरुण पिढी ही बिघडत चालली आहे. तर आपण जर मोबाईलचा योग्य वापर केला तर आपण नक्कीच चांगल्या मार्गाला लागू आणि चांगली जी माहिती आहे ती आपण नक्कीच घेऊ. तर अशा प्रकारे अनेक गोष्टीमध्ये म्हणजेच की प्रत्येक गोष्टीमध्ये विज्ञान ही गोष्ट पुढे आहे. विज्ञानाचा खूप आपल्या आता जी आपली जी पिढी चाललेली आहे त्या पिढीवर खरंच खूप म्हणजे प्रभाव पडलेला आहे. आणि आपल्या भारताचा विकास हा चांगला होण्यासाठी आपल्याला विज्ञानाची चांगली गरज आहे. आपल्या भारताला आपण अव्वल, आपल्या पूर्ण जगामध्ये अव्वल स्थान मिळवायचं असेल तर जे विज्ञानामध्ये जे यंत्र काय विकसित झाले त्यामध्ये आपण आत्मनिर्भरप्रमाणे प्रत्येक व्यक्तीने काम केले तर नक्कीच आपला भारत देश हा विज्ञानामध्ये प्रथम क्रमांकावर नक्की येईल. विज्ञानामुळे आपल्या देशाने नाही तर पूर्ण जगाने खूप प्रगती केलेली आहे. विज्ञानामुळे आपण चंद्रावर पण जाऊ शकतो आणि विविध ग्रहावर आपण जाऊ शकतो. हा विज्ञानामध्ये खूप मोठा बदल झालेला आहे, आपल्या सगळ्यांना माहीतच आहे. विज्ञानामुळे खूप आपण चांगल्या चांगल्या गोष्टी आपण शिकलेल्या आहोत, परंतु काही गोष्टी विज्ञानामुळे आज आपण मागे पडलेलो आहोत. तरी आपण चांगले सकारात्मक विचार करून चांगल्या गोष्टी केल्या तर नक्कीच.